नमस्कार मित्रांनो, सध्या स्टार प्रवाह वाहिनीवरील एक मालिका अतिशय वाईटरित्या ट्रोल होताना दिसत आहे. आतापर्यंतची सर्वात कमी वेळात सर्वात जास्त ट्रोल झालेली मालिका असेल हे असं प्रेक्षक म्हणतात, असे प्रेक्षक म्हणत आहेत. ही मालिका म्हणजेच लग्नानंतर होईलच प्रेम. मित्रांनो, या मालिकेमध्ये उलटी सुलटी लग्न झालेली आपण पाहिली आहेत. इथपर्यंत सर्व काही ठीक होतं, मात्र आता इथून पुढे या मालिकेमध्ये काही असे भाग आणि काही अशा रीतिरिवाज दाखवले जात आहेत ज्या प्रेक्षकांना मुळीच पटत नाहीयेत. आता या मालिकेचा एक प्रोमो समोर आला आहे, ज्यामध्ये आपण पाहू शकतो की रम्याची आई ही नंदिनीला काव्याची मोठी जाऊ असल्यामुळे तिच्या पाया पडायला सांगते आणि मालिकेचा हा प्रोमो शेअर करत स्टार प्रवाहाने कॅप्शनमध्ये म्हटलं आहे की मान नात्यांचा की अपमान बहिणीचा. आणि हा प्रोमो पाहून प्रेक्षक मात्र या मालिकेवर अतिशय वाईटरित्या टीका करत आहेत. कोणत्या युगात राहतात हे लोक? 21व्या शतकात असं घडू शकतं का? आताच्या जगात कोणीच जाऊ ही मोठ्या जावेच्या पाया पडत नाही. काहीतरी फालतूगिरी दाखवतात. भारतात आणि महाराष्ट्रात असे कोणते गाव आहे जिथे या अशा पद्धतीने ज्या अशा पद्धतीच्या रीती पाळल्या जातात, काही दाखवलं जात आहे. 2025 मध्ये राहतात हे लोक. एकमेकांची घटस्फोट घेऊन पुन्हा लग्न करायचं, त्यात काय एवढं? 8 दिवसापासून यांचं लग्न सुरू आहे. 8 दिवसांचे तेच रडगाणे आणि कपडे पाहून कंटाळा आला आहे. ही मालिका म्हणजे कल्पनेच्या पलीकडे आहे. आतापर्यंतची सर्वात कमी वेळात सर्वात जास्त टीका होणारी ही पहिली मालिका असेल. या असल्या मालिका काढून तुम्ही समाजात काय पेरत आहात याची कल्पना आहे का तुम्हाला? बंद करा मालिका, यासारख्या कमेंट करत प्रेक्षक आता या मालिकेवर टीका करत आहेत. तर तुमची या मालिकेसंदर्भात काय प्रतिक्रिया आहे ते कमेंट करून नक्की सांगा.